नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे महाराष्ट्र चालू घडामोडी. तर आज आपण पाहणार आहोत अठ्ठावीस नोव्हेंबरच्या चालू घडामोडी. तर सुरू करूयात आपला आजचा व्हिडिओ. व्हिडिओला सुरू करण्याच्या अगोदर माझं तुम्हाला सांगणं आहे की व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. अठ्ठावीस नोव्हेंबर चालू घडामोडी. <clears throat> प्रश्न क्रमांक पहिला आहे बघा, भारत कधी कॉमनवेल्थ गेमचे आयोजन करणार आहे? उत्तर कधी आहे बघा, दोन हजार तीस. तर भारत दोन हजार तीसचे कॉमनवेल्थ गेम्स म्हणजेच राष्ट्रमंडळ खेळचे आयोजन करणार आहे. भारतात दोन हजार तीस या शताब्दी वर्षाच्या कॉमनवेल्थ गेम्सचे आयोजन करणार आहे. भारत या स्पर्धेचे आयोजन भारतामधील कोणत्या शहरात होणार आहे बघा, अहमदाबाद. गुजरातमधील अहमदाबाद या ठिकाणी दोन हजार तीसच्या राष्ट्रमंडळ खेळचे आयोजन होणार आहे. भारताने शेवटच्या वेळेस दोन हजार दहामधील दोन हजार दहामध्ये दिल्ली या ठिकाणी या खेळाचे आयोजन केले होते. भारताने आतापर्यंत फक्त एकदाच म्हणजे दोन हजार दहामध्ये नवी दिल्ली येथे होणाऱ्या राष्ट्रमंडळ खेळाचे आयोजन केले होते. कॉमनवेल्थ गेमविषयी थोडक्यात माहिती बघा. दोन हजार बावीस साली राष्ट्रकुल स्पर्धा म्हणजेच कॉमनवेल्थ गेम बर्मिंघम इंग्लंड येथे आयोजित करण्यात आली होती. कॉमनवेल्थ गेम्स म्हणजे राष्ट्रमंडळ खेळची सुरुवात एकोणीसशे तीसमध्ये कॅनडातील हॅमिल्टन शहरात झाली. या खेळांना प्रथम ब्रिटिश एम्पायर गेम्स असे नाव होते आणि दर ते कधी होतात बघा, तर चार वर्षांनी या खेळाचे आयोजन होते. दुसऱ्या महायुद्धाच्या काळात म्हणजेच एकोणीसशे बेचाळीस आणि एकोणीसशे शेहेचाळीस या काळात ही स्पर्धा स्थगित करण्यात आली होती. हे बघा, ठरलं शताब्दी राष्ट्रकुल स्पर्धा भारतात होणार, अहमदाबादला मिळाले यजमानपद. तर कधी होणार आहे बघा, दोन हजार तीस. दोन हजार तीस या शताब्दी खेळाचे आयोजन अहमदाबाद या ठिकाणी होणार आहे. प्रश्न क्रमांक दोन बघा, सॅटेलाइट इंटरनेट सेवा सुरू करणारे भारतातील प्रथम राज्य कोणते? कोणते आहे बघा प्रथम राज्य? महाराष्ट्र. तर सॅटेलाइट इंटरनेट सेवा देणारे भारतातील प्रथम राज्य आहे महाराष्ट्र. स्टारलिंक एलॉन मस्क या इंटरनेट जी उपग्रह कंपनी आहे आणि महाराष्ट्र सरकार यांच्यात एक एम ओ you sine झाला आहे, त्याच्या अंतर्गत ही सेवा सुरू करण्यात आली आहे बघा.
हा उपक्रम राज्याच्या डि डिजिटल महाराष्ट्राचा एक भाग आहे. कोणता कार्यक्रम बघा? डिजिटल महाराष्ट्र या योजनेअंतर्गत हा महाराष्ट्राने उपग्रहाच्या माध्यमातून इंटरनेट सेवा सुरू करण्यात आली आहे बघा. महाराष्ट्र राज्याविषयी थोडक्यात माहिती बघा. महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री कोण आहेत बघा? चीफ मिनिस्टर देवेंद्र फडणवीस. राज्यपाल कोण आहेत बघा? आचार्य देवव्रत. गुजरात राज्याचे राज्यपाल यांच्याकडे अतिरिक्त कारभार देण्यात आला आहे बघा. महाराष्ट्र राज्याचे राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची उपराष्ट्रपती पदी निवड झाल्यामुळे हे पद खाली झाले होते. त्यामुळेच राज्यपालांचा कार्यभार अतिरिक्त कोणाकडे देण्यात आला आहे बघा? आचार्य देवव्रत हे गुजरातचे राज्यपाल आहेत. महाराष्ट्रामध्ये विधानसभेची संख्या किती आहे बघा? दोनशे अठ्ठ्याऐंशी. विधान परिषदेची सीट किती आहेत बघा? अठ्याहत्तर. लोकसभा सीट बघा अठ्ठेचाळीस. राज्यसभा बघा एकोणीस. महाराष्ट्र हे लोकसंख्येनुसार किती राज्य आहे बघा? दुसरे. आणि क्षेत्रफळानुसार तिसरे राज्य आहे बघा. प्रथम क्षेत्रफळानुसार राज्य आहे बघा राजस्थान, दुसरे आहे मध्य प्रदेश आणि तिसरं आहे बघा महाराष्ट्र. लोकसंख्येनुसार प्रथम राज्य आहे बघा उत्तर प्रदेश. कोणता आहे बघा? उत्तर प्रदेश. प्रश्न क्रमांक तीन बघा, फिडे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीस कुठे आयोजित कर केला गेला? तर कुठे आयोजित केला गेला बघा? गोवा या ठिकाणी. फिडे वर्ल्ड कप दोन हजार पंचवीसचा विजेता कोण आहे बघा? जावखीर सिंदारोव. कोण आहेत बघा? जावखीर सिंदरोव. त्यांच्या विजयामुळं, कोणाच्या? जावखीर सिंदरोव यांच्या विजयामुळे तो इतिहासातील सर्वात तरुण, हे एक लक्षात ठेवा, फिडे वर्ल्ड कप विजेता बनला आहे. कुठले आहेत बघा ते? उझबेकिस्तानचे आहेत. कुठले आहेत? उझबेकिस्तानचे प्रसिद्ध चेस खेळाडू आहेत. हे चेस म्हणजेच ही फ्रेंच भाषेमधील फिडेचं फुलफॉर्म बघा आणि इंग्लिशमध्ये त्याचा फुलफॉर्म बघा इंटरनॅशनल चेस फेडरेशन. फिडेचे मुख्यालय आहे बघा लुसाने, स्वित्झर्लंड.
आता या स्पर्धा गोवा या ठिकाणी झाल्यामुळे आपण गोवा राज्याविषयी थोडक्यात माहिती बघणार आहोत. तर गोवा राज्याचे मुख्यमंत्री आहेत बघा प्रमोद सावंत. कोण आहेत? प्रमोद सावंत. राज्यपाल आहेत बघा पुसापती अशोक गजपती राजू. हे तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे बघा, पुसापती अशोक गजपती राजू. गोवा हे क्षेत्रफळानुसार कसं राज्य आहे बघा, सर्वात लहान राज्य आहे. कसं आहे? क्षेत्रफळानुसार सर्वात लहान राज्य आहे. गोवा हे कधी मुक्त झालं बघा, एकोणीस डिसेंबर. कधी? एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी पोर्तुगालपासून गोवाला स्वातंत्र्य मिळालेलं आहे बघा. कधी मिळालेलं आहे? एकोणीस डिसेंबर एकोणीसशे एकसष्ट रोजी पोर्तुगालपासून. हे बघा जावाखीर सिंदारोवा आहे ते. कुठं चाललं त्या स्पर्धा बघा, गोवा या ठिकाणी झालेल्या आहेत. प्रश्न क्रमांक चार बघा, संविधान दिवसाच्या निमित्ताने कुठे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे उद्घाटन करण्यात आले? कुठे करण्यात आलं आहे बघा, युनेस्कोच्या मुख्यालय कुठे बघा, युनेस्कोचं मुख्यालय पॅरिस फ्रान्स येथे. यात बघा प्रश्न दोन कव्हर झाले आहेत. प्रश्न क्रमांक पहिला कव्हर झाला याच्यात की संविधान जे दिवस आहे त्याच्या निमित्ताने बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे उद्घाटन कुठे करण्यात आलं बघा, पॅरिस फ्रान्स येथे. आणि हे असं विचारलं जाऊ शकतं की युनेस्कोचं मुख्यालय कुठे आहे, तर कुठे आहे बघा, पॅरिस फ्रान्स येथे. संविधान दिन कधी साजरा केला जातो बघा, सव्वीस नोव्हेंबरला. युनेस्कोचा फुल फॉर्म बघा, nation United Nations Educational Scientific and Cultural Organization. इथं युनायटेड लेचर आलं आहे बघा, United Nations Educational and Scientific and Cultural Cultural Organization हिंदीमध्ये आहे बघा, या मराठीमध्ये संयुक्त राष्ट्र शैक्षणिक आणि वैज्ञानिक सांस्कृतिक संघटना. डॉक्टर बाबासाहेब यांचा संदर्भ आल्यामुळे आपण त्यांच्याविषयी थोडक्यात माहिती घेतलेली आहे बघा, त्यांच्या पुस्तकाविषयी. तर डॉक्टर बाबासाहेब यांची पुस्तके बघा, भारतीय रुपयांचा प्रश्न म्हणजेच the problem of rupee, शूद्र कोण होते म्हणजेच हु वेअर the Shudras, Buddha आणि त्याचा धम्म बघा. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी सुरू केलेली काही मासिकी पत्रके ही पण बघा, समता, जनता, बहिष्कृत भारत, मूकनायक. बहिष्कृत भारतची सुरुवात झाली बघा एकोणीसशे चोवीस साली.
फ्रान्स देशाविषयी बघा थोडक्यात माहिती. फ्रान्सची राजधानी आहे बघा पॅरिस. प्रधानमंत्री आहेत बघा सेबेस्टियन लेकॉर्नू. राष्ट्रपती आहेत बघा इमॅन्युअल मॅक्रॉन. प्रश्न क्रमांक पाच बघा, जगातील सर्वात उंच प्रभू श्रीराम यांच्या मूर्ती यांची जी मूर्ती आहे तिचं उद्घाटन कुठे करण्यात आलं आहे बघा. कुठे करण्यात आलं आहे ते सर्वात उंच मूर्तीचं? गोवा या ठिकाणी. उद्घाटन कोण आहेत बघा? नरेंद्र मोदी. मूर्तिकार कोण आहेत बघा? राम सुतार. आणि मूर्ती किती उंचीची आहे बघा, तर सत्याहत्तर फूट. त्र्याहत्तर फूट असून कांस्यापासून बनलेली. कशापासून बनले बघा? कांस्यापासून. तर अशाच प्रकारे मित्रांनो आपले आजचे क्वेश्चन संपलेले आहे. तुम्हाला सगळ्यांना सांगणं आहे की व्हिडिओ लाईक आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.